नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आज आपण आठवड्यांच्या 7 वारांसाठी नाश्त्याचे किंवा टिफिनचे पौष्टिक असे 7 प्रकार पाहणार आहोत. तर पहिली रेसिपी आपण सुरू करूया. पाव वाटी हरभरा डाळ, अर्धा चमचा मेथीचे दाणे, पाव वाटी मसूर डाळ, पाव वाटी मूग डाळ, पाव वाटी उडीद डाळ आणि पाव वाटी तांदूळ घेतले आहेत. मुगाच्या डाळीऐवजी तुम्ही मुगाचा सोलाही वापरू शकता. आता या सर्व डाळी आपल्याला प्रथम अगदी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. भरपूर पाणी घालून 2 ते 3 वेळा या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. यामध्ये पाणी घालून 4 तास या डाळी आपल्याला भिजत ठेवायच्या आहेत. 4 तास झाले, त्यातलं आंबूस पाणी प्रथम काढून टाकू आणि या डाळी आता स्वच्छ धुवून घेऊ. धुतलेल्या डाळी आता मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटून घ्यायच्या आहेत. वाटून घेताना यामध्ये थोडेसे पाणी घालायचे आहे. वाटल्यानंतर ही डाळ एवढी घट्ट आणि इतकी बारीक झाली पाहिजे. आता ही वाटलेली डाळ एका पातेल्यामध्ये काढून घेऊ. यामध्ये घालू एक बारीक चिरून घेतलेला कांदा, 2 बारीक चिरून घेतलेल्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरते मीठ आणि हे चांगले मिक्स करून घेऊ. गॅसवर आप्पे पात्र आधीच गरम करायला ठेवले आहे, त्याला आता तेल लावून घेऊ. आप्पे पात्राच्या प्रत्येक खोलगट वाटीमध्ये आता चमच्याने हे मिश्रण आपल्याला घालायचे आहे. सर्व वाट्या भरून झाल्या की यावर झाकण ठेवायचे आहे. 2 मिनिटांनंतर हे आप्पे आता आपल्याला उलटून घ्यायचे आहेत. आप्पे पात्रातून आप्पे अगदी सहज निघत आहेत. उलटून घेतल्यानंतर दुसरी बाजू आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूनेही आप्पे आता भाजून तयार आहेत. तर पहा, अगदी मस्त आप्पे इथे तयार झाले आहेत. चटणीबरोबर, सॉसबरोबर हे आप्पे तुम्ही खाऊ शकता, मुलांना टिफिनला देऊ शकता. आता बनवूया पुढची रेसिपी. कटलेट बनवण्यासाठी साहित्य घेतले आहे. 1 टीस्पून आमचूर पावडर, 2 उकडलेले बटाटे किसून घेतले, एक मोठी वाटी किसलेला कोबी घेतला आहे, अर्धी वाटी फ्रोझन मटार घेतला आहे, तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ओला मटार घेऊ शकता. अर्धी वाटी कोथिंबीर घेतली आहे, एक गाजर किसून घेतले, एक छोटी ढोबळी मिरची अगदी बारीक चिरून घेतली आहे, 4 मिरच्या, आलं आणि लसूण याचा ठेचा घेतला आहे, एक वाटी किसून घेतलेला बीट घेतलेला आहे, 1 टेबलस्पून कसुरी मेथी घेतली, एक कांदा अगदी बारीक चिरून घेतला आहे आणि ब्रेडच्या 5 स्लाइसचे ब्रेड क्रम्स करून घेतले आहेत.
आता यातल्या भाज्या ज्या आहेत बीट, कोबी, गाजर, मटार, ढोबळी मिरची आणि कांदा हे थोडेसे तेलावरती परतून घ्यायचे आहेत. गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये आता आपण 1 टेबलस्पून तेल घालू. हे तेल आता गरम झाले आहे, यामध्ये घालूया हा बारीक चिरून घेतलेला कांदा. हा कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे हा किसून घेतलेला कोबी. कोबीमध्ये चिमूटभर मीठ घालून त्याला सुटलेले पाणी येथे पिळून घेतले आहे. त्यानंतर घातला आहे मटार. आता घालू हा किसून घेतलेला गाजर आणि अगदी बारीक चिरून घेतलेली ही ढोबळी मिरची. सर्व भाज्या इथे आता घालून झाल्या आहेत. हे आता चांगले परतून घेऊ. 3 ते 4 मिनिटे याला चांगली वाफ येऊ द्यायची आहे. यामध्ये आता घालू आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीचा हा खरडा. हा खरडा घातल्यामुळे कटलेटला चव अगदी छान येते. आणखीन थोडीशी वाफ येण्यासाठी याच्यावरती आता आपण झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यानंतर 2 मिनिटे वाफ येऊ देऊ. वाफेवर आता या भाज्या अगदी छान शिजल्या आहेत. वाफवलेल्या या भाज्या आता थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. पॅनमध्ये 1 चमचा तेल घालून हा किसून घेतलेला बीट आपल्याला आता वाफवून घ्यायचा आहे. बीट अगदी पटकन शिजतो, त्यामुळे अगदी 2 मिनिटातच तो आपल्याला बाजूला काढून ठेवायचा आहे आणि थंड करायला ठेवायचा आहे. यावर आता झाकण ठेवू आणि थंड व्हायला बाजूला ठेवून देऊ. तुम्ही पाहू शकता बीट वाफवूनही झाला आणि तो आता थंडही झाला आहे. सर्व भाज्या आता वाफवून झाल्या आहेत आणि थंडही झाल्या आहेत. एका बाउलमध्ये आता या सर्व भाज्या काढून घेऊ. यानंतर यामध्ये घालूया हा वाफवून घेतलेला बीट. आता यामध्ये घालू बारीक चिरून घेतलेली ही कोथिंबीर. यानंतर ही घालू कसुरी मेथी. कसुरी मेथी घातल्यामुळे कटलेटला चव अगदी छान येते. आता घालू ही आमचूर पावडर. त्यानंतर घालू हे ब्रेड क्रम्स. हे घालू उकडलेला आणि किसून घेतलेला बटाटा. उकडलेला बटाटा आणि ब्रेड क्रम्समुळे कटलेटची बाइंडिंग अगदी छान होते. त्यानंतर घालू ही पाव चमचा हळद, थोडेसे मीठ, पाव चमचा गरम मसाला. हे आता चांगले मिक्स करून घेऊ.
आणि त्यानंतर चांगले मळून घेऊ. कटलेटचे मिश्रण आता अगदी छान असे तयार झाले आहे. तुम्हाला हवे असल्यास याच्यामध्ये ज्या भाज्या घातल्या आहेत आणि इतर साहित्य घातलं आहे याचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता कटलेट तयार करून घेऊ. मध्यम आकाराचा गोळा घेऊन तो चपटा आणि लांबट असा त्याला शेप देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कटलेट तयार करून घ्यायचं आहे. असे सर्व कटलेट येथे तयार करून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता आपण घेतलेल्या साहित्यामध्ये 11 कटलेट तयार झाले आहेत. हे सर्व कटलेट्स आता ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घ्यायचे आहेत. ब्रेड क्रम्समध्ये कटलेट घोळवून घेतल्यामुळे हे कटलेट्स अगदी कुरकुरीत आणि अगदी छान खरपूस होतात. कटलेटच्या सर्व बाजूने ब्रेड क्रम्स लागले जातील असे आपल्याला इथे पाहायचे आहे. एका पाठोपाठ एक असे सर्व कटलेट्स ब्रेड क्रम्समध्ये घोळवून घेतले आहेत. ब्रेड क्रम्समध्ये घोळवून सर्व कटलेट आता तळण्यासाठी तयार झाले आहेत. पॅनमध्ये तेल टाकूया. हे कटलेट्स कमी तेलामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. आता इथे एका वेळेला 3 कटलेट्स शॅलो फ्राय करून घेत आहे. 1 मिनिट झाला आहे, याची आता साईड चेंज करून घेऊ. तुम्ही पाहू शकता मस्त असा कलर इथे याला आलेला आहे. ब्राऊन कलर येईपर्यंत हे कटलेट्स आपल्याला परतून घ्यायचे आहेत. कटलेटची साईड आता पुन्हा एकदा बदलून घेऊ. हे कटलेट्स कुरकुरीत होईपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहे. कटलेट्स मस्त खमंग आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून झाले आहेत, ते आता आपण बाहेर काढूया. तुम्ही पाहू शकता मस्त असा गोल्डन कलर कटलेट्सला आला आहे. या पद्धतीने सर्व कटलेट्स आपल्याला शॅलो फ्राय करून परतून घ्यायचे आहेत. खाण्यासाठी सर्व कटलेट्स आता रेडी झाले आहेत. तुम्ही ब्रेड बरोबर खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉस लावूनही तुम्ही कटलेट्स ही खाऊ शकता. लहान मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता, स्नॅक्स म्हणून खाऊ शकता. संध्याकाळी टी टाईममध्ये तुम्ही हे कटलेट्स करून खाऊ शकता. मोड आलेल्या हिरव्या मुगाचे आणि ज्वारीच्या पिठाचे खमंग असे थालीपीठ बनवणार आहोत. सुरुवात करूया. प्रथम आपण हिरवा मूग आणि त्याचे वाटण तयार करूया. येथे घेतला आहे 1 वाटी मोड आलेला हिरवा मूग, 2 हिरव्या मिरच्या, थोडेसे आले, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि कढीलिंबाची काही पाने, कोथिंबीर, 1 चमचा जिरे आणि आता आपल्याला हे सगळे मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचे आहे.
वाटताना त्यामध्ये अर्धी वाटी पाणी घालायचे आहे. मोड आलेल्या हिरव्या मुगासह सर्व वाटण आता इथे तयार झाले आहे. इतके बारीक आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. हे सर्व आता एका परातीमध्ये काढून घेऊ. यामध्ये आता ज्या वाटीने हिरवे मूग घेतले होते त्याच वाटीने आपल्याला 1 कप ज्वारीचे पीठ घ्यायचे आहे आणि 2 टेबलस्पून डाळीचे पीठ बाइंड होण्यासाठी घेतले आहे. थोडीशी हळद, चवीनुसार मीठ, धणेपूड आणि एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि यामध्ये पाणी न घालता हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झाल्यानंतर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. हा गोळा जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असा असू नये. यावर आता 1 चमचा तेल सोडून हे थोडेसे मळून घेऊ आणि 5 मिनिटे हे रेस्ट होऊ देऊ. 5 मिनिटांनंतर याचे एकसारखे 4 मोठे असे गोळे तयार करून घेतले आहेत. म्हणजे आपली मोठी मोठी इथे 4 थालीपीठे तयार होणार आहेत. पोळपाटावरती एक स्वच्छ असे कापड ओले करून अंथरून घेतले आहे आणि त्यातील एक गोळा याच्यावर असा पसरवून घ्यायचा आहे. पाण्यात हात बुडवून घ्यायचा आहे आणि मग हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचे आहे. पाणी लावलं म्हणजे थालीपीठं भरभर थापली जातात. पातळ असे थालीपीठ येथे थापून घेतले आहे. याला आता आपण बोटांनी छिद्र करून घेऊया. तवा आता गरम झाला आहे, त्यावर खालून तेल लावून घेऊ, म्हणजे आपली थालीपीठं याला चिकटून बसणार नाहीत. तयार झालेले हे थालीपीठ आता कापडासह अलगद याच्यावरती सोडायचे आहे. कापडाला वरच्या बाजूने पाण्याचा हात लावून अलगद हे कापड वरच्यावर काढून घ्यायचे आहे. कापडावरती वरून पाण्याचा हात लावला की हे कापड थालीपीठापासून पटकन बाहेर सुटून येते. या सर्व छिद्रांमध्ये थोडे थोडे तेल सोडायचे आहे आणि कडेनेही थोडेसे तेल सोडून यावर झाकण ठेवायचे आहे. म्हणजे आपले थालीपीठ अगदी खमंग आणि खरपूस भाजले जाईल. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. खालच्या बाजूने चांगले भाजून झाले की मग पलटवून घ्यायचे आहे. तर आता दोन्ही बाजूने मीडियम गॅसवर हे थालीपीठ खमंग असे भाजून झाले आहे. थालीपीठ आता भाजून झाले आहे, काढून घेऊया. मोड आलेल्या हिरव्या मुगामुळे ही थालीपीठं अगदी पौष्टिक असतात आणि चवीला तर अगदी छान लागतात. आता बनवूया पुढची रेसिपी. यासाठी साहित्य घेतलं आहे. 1 वाटी मटार, 3 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्ध्या लिंबाचा रस, काळ्या मिरीची पावडर, चवीपुरते मीठ, थोडीशी साखर, 3 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आणि 3 उकडलेले बटाटे घेतले आहेत.
आता हिरवी मिरची, आलं आणि लसूण हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहे. यानंतर उकडलेले बटाटे किसून घ्यायचे आहेत, पण तत्पूर्वी किसणीला आपल्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, त्यामुळे बटाटे किसणीला चिकटून बसत नाहीत. येथे आता तीनही बटाटे किसून झाले आहेत. यामध्ये घालूया चवीनुसार मीठ, 1 टीस्पून काळ्या मिरीची पावडर, 3 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आणि आता हे सगळे मिक्स करून घेऊ. मळलेल्या गोळ्याला 1 चमचा तेल लावून घेऊ आणि हा गोळा थोडा वेळ झाकून ठेवू. 5 मिनिट झाले आहेत. गॅसवर आता कढई ठेवली आहे. त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालू आणि मोहरी घालू. त्यानंतर हिंग घालायचे आहे. मोहरी तडतडत आहे. त्यानंतर घालूया हळद आणि हे मटार आता आपल्याला याच्यामध्ये वाफवून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये घालू चवीनुसार मीठ. मीठ घातल्यामुळे हे मटार पटकन वाफवले जातात आणि त्यावर आता झाकून ठेवूया. 3 ते 4 मिनिटे वाफवून घेतल्यानंतर मटार अगदी छान शिजले आहेत. ते थंड व्हायला ठेवून देऊ. थंड झाल्यानंतर मॅशरने आपल्याला हे मटार चांगले बारीक करून घ्यायचे आहेत. इतके बारीक मटार आपल्याला करून घ्यायचे आहेत. यामध्ये आता घालूया चवीनुसार मीठ, लिंबाचा रस, थोडीशी साखर, हिरवी मिरची, आलं आणि लसणाचा खरडा हे घालून चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. इकडे रेस्ट व्हायला ठेवलेला बटाटा आणि कॉर्नफ्लोअरचे पीठ हे चांगले भिजले आहे. त्याचा आता एक लिंबा एवढा गोळा काढून घेऊ. तांदळाच्या पिठामध्ये हा गोळा चांगला घोळवून घेऊ. याची आता चांगली खोलगट अशी वाटी तयार करून घेऊ, म्हणजे याची पारी तयार करून घेऊ. पुरणपोळीला जशी आपण पारी तयार करतो तशीच पारी तयार करून यामध्ये मटारचे सारण आपल्याला भरून घ्यायचे आहे. मटारचे सारण भरून झाल्यानंतर ही वाटी आपल्याला बंद करून घ्यायची आहे. एक्स्ट्राचे पीठ तेथेच दाबून त्याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने सारण भरलेला हा गोळा इथे तयार झाला आहे. असे आपल्याला आता सर्व गोळे तयार करून घ्यायचे आहेत. एवढ्या सारणामध्ये 9 पॅटीस तयार झाले आहेत. हे पॅटीस आता आपण तळून घेऊ. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. तेल गरम झाले आहे. यामध्ये आता आपण एक एक पॅटीस तळून घेऊया. 2 मिनिट झाल्यानंतर हे पॅटीस आपल्याला उलटून घ्यायचे आहे. कढईला न चिकटता अगदी छान अलगद असे हे पॅटीस तळून होत आहेत. तळून झालेले हे पॅटीस आता आपण काढून घेऊ. अशा पद्धतीने सर्व पॅटीस खमंग असे तळून तयार झाले आहेत. हे पॅटीस टिफिनमध्ये लहान मुलांना देऊ शकता अथवा स्नॅक्स म्हणूनही तुम्ही खाऊ शकता. तुम्ही पहा, भरपूर सारण भरलेले हे पॅटीस चवीला अगदीच छान लागतात. पुढची रेसिपी बनवूया ओनियन उत्तापा. यासाठी साहित्य घेतले आहे 2 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ, 1 वाटी पोहे. आता हे सगळे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. याच्यामध्ये आता पाणी घालू, झाकण ठेवू आणि हे 4 तास भिजू देऊ. 4 तासानंतर भिजवलेले तांदूळ बघा तुम्ही अगदी छान भिजले गेले आहेत. हे आता आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. 2 बॅचमध्ये हे मी आता बारीक करून घेणार आहे. भिजवलेला सर्व तांदूळ आता बारीक करून झाला आहे. हे एकदा चांगले फेटून घेऊ. यावर झाकण ठेवून हे 12 तास फर्मेंटेशनसाठी ठेवून देऊ. थंडीचे दिवस असल्यामुळे पीठ फर्मेंटेशन होताना अगदी असे मस्त फुगून वर येत नाही. थंडीमुळे पीठ फार फुगले नाही, थोडेसे फुगले आहे. आता आपण ओनियन उत्तप्पा तयार करायला घेऊ. गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्यावर ग्रीसिंग करून घेतले आहे. डोशाचे पीठ आता यावर एकसारखे सगळीकडे पसरले जाईल असे पसरवून घ्यायचे आहे. याचा फार पातळ थर द्यायचा नाहीये.
यावर आता बारीक चिरून घेतलेला कांदा सर्व बाजूनी पसरायचा आहे. भरपूर प्रमाणामध्ये हा कांदा पसरवून घ्यायचा आहे. त्यानंतर हिरव्या मिरचीचे अगदी बारीक असे तुकडे यावर पसरवून घ्यायचे आहेत. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर यावर पसरायची आहे. हलक्या हाताने यावरची कांदा, कोथिंबीर आणि मिरची दाबून बसवायची आहे. साधारण 2 ते 3 मिनिटांनी हा ओनियन उत्तप्पा आपल्याला आता उलटवून घ्यायचा आहे. अगदी अलगदपणे हा उत्तप्पा उलटून घ्यायचा आहे. ओनियन उत्तप्पा आता तयार झाला आहे. तो एका प्लेटमध्ये काढून घेऊ. नाश्त्यासाठी हा एक उत्तम पर्याय आहे. चवीला अगदी छान असलेला हा ओनियन उत्तप्पा अगदी मस्त तयार झाला आहे. आता बनवूया पुढची रेसिपी. उकडलेले 3 बटाटे घेतले आहेत आणि ते मॅश करून घ्यायचे आहेत. सर्व बटाटे मॅश करून झाले आहेत. आता पुढची तयारी करू. यासाठी वाटण तयार करायचे आहे. त्यासाठी घेतले आहे 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 मोठ्या लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं. हे अगदी बारीक वाटून घ्यायचे आहे. गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये तेल घातले आहे. यामध्ये आता घालायचे आहे हिरवी मिरची, आलं आणि लसूण याचे वाटण. त्यानंतर घालू चवीनुसार मीठ. आता घालू हळद आणि हे चांगले मिक्स करून घेऊ आणि परतून घेऊ. यानंतर यामध्ये घालायचे आहे 1 चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे पराठ्याला चव अगदी छान येते. आता यामध्ये घालायचा आहे उकडून घेतलेला आणि मॅश केलेला हा बटाटा. हिरवी मिरची, आलं आणि लसूणच्या पेस्टमध्ये हा मसाला अगदी एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बटाटा आता चांगला परतून झाला आहे. यामध्ये घालूया चिरून घेतलेली कोथिंबीर. ही कोथिंबीर आता या बटाट्यामध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. पराठ्याचे सारण आता इथे तयार झाले आहे. तव्याला आता तेल लावून घेतले आहे, म्हणजे पराठा तव्याला चिकटून बसत नाही. यानंतर आता पराठा तयार करायला घ्यायचा आहे. येथे लिंबापेक्षा थोडासा मोठा असा कणकेचा गोळा घेतला आहे आणि तो मध्यम आकारामध्ये लाटून घेतला आहे. कणकेपेक्षा थोडासा मोठा असा सारणाचा गोळा याच्यावरती आता ठेवला आहे आणि सर्व बाजूने ही पारी आता बंद करून घ्यायची आहे. एक्स्ट्राचे कणिक काढून टाकायचे आहे आणि उरलेला भाग तेथेच दुमडायचा आहे. अशा प्रकारे असा याचा चपटा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
सारण भरलेला हा उंडा आता पिठामध्ये घोळवून लाटून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने हा पराठा लाटायचा आहे. जोर देऊन जर हा पराठा लाटायला गेला तर तो फुटू शकतो, म्हणून अगदी हलक्या हाताने आणि हळूहळू पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा आता तव्यावर टाकला आहे, तो 2 मिनिटांनी पलटून घ्यायचा आहे. यावर आता तेल सोडायचे आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही तूपही याच्यावरती सोडू शकता. पराठा आता पलटून घेऊ आणि या बाजूनेही तूप किंवा तेल लावून घेऊ. आलू पराठा हा गरम असताना छान लागतो, म्हणून गरम गरमच खायची मजा असते. हा पराठा अगदी खमंग असा छान भाजून घ्यायचा आहे. पराठा आता भाजून तयार झाला आहे, तो आता काढून घेऊ. असेच आता उरलेले सर्व पराठे तयार करून घ्यायचे आहेत. आता बनवूया पुढची रेसिपी.
सर्वांना आवडतील असे हिरव्या कलरचे छान चवीचे खरपूस आणि खमंग असे कांदा पातीचे पराठे. कांद्याची पात स्वच्छ निवडून धुवून चिरून घ्यावी. अशी ही 3 वाटी कांद्याची पात मी येथे घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. 1 चमचा भाजलेल्या मेथीची पूड घेतली आहे आणि वाटणासाठी घेतलेली आहे. थोडी कोथिंबीर, 1.5 इंच आल्याचे बारीक केलेले तुकडे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि 4 हिरव्या मिरच्या. हे वाटण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. आता त्याच भांड्यामध्ये वाटायला घेऊया ही कांद्याची पात. हे पहा, ही इतकी बारीक अशी कांद्याची पात तयार झाली आहे. ही बारीक केलेली पात आता परातीमध्ये काढून घेऊ. उरलेली पात वाटताना आधी कोथिंबीर घालू आणि मग 1 वाटी कांद्याची पात घालू आणि मग हे आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. सर्व कांद्याची पात बारीक करून झाली आहे, ती आता एका परातीमध्ये काढून घेतली आहे.
यामध्ये आता घालू मिरचीचे वाटण. ही घालू 1 चमचा मेथीची पूड, पाव चमचा जिरे पूड, अर्धा चमचा धणा पूड, 1 चमचा ओवा हातावर चोळून घालूया, याने चव अगदी छान येते. 3 चमचे पांढरे तीळ घालू, चिमूटभर हिंग घालू, अर्धा चमचा हळद घालू, चवीपुरते मीठ घालू आणि अर्धा चमचा तुपाचे मोहन घालू. आता घालूया लागेल तसे गव्हाचे पीठ. म्हणजे पुरीसाठी आपण पीठ मळतो तितके घट्ट हे पीठ मळायचे आहे. जेवढे मावेल तेवढे पीठ घालायचे आहे. पिठाचा असा काही अंदाज नसतो, त्यामुळे मावेल तेवढे पीठ यामध्ये घालायचे आहे. हे पीठ मळताना यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. हे आता चांगले घट्ट मळून झाले. यावर 2 चमचे तेल सोडून परत थोडेसे एकसारखे करून घेऊया. हे पीठ आता 15 मिनिटे झाकून ठेवू, म्हणजे हे पीठ छान भिजेल. 15 मिनिट झाले आहेत आणि ही कणिकही छान भिजली गेली आहे. थोडासा तेलाचा हात लावू आणि यातला एक गोळा काढून घेऊ. मध्यम आकाराचा पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे. कोरड्या पिठामध्ये आता हा मी गोळा घोळवून घेणार आहे. पुरीच्या आकारा एवढा गोळा लाटून झाला की त्याला तेल लावायचे आहे. मी येथे 4 पदरी पराठा करणार आहे. अशा प्रकारे तेल किंवा तूप लावत याची 4 पदरी घडी करून घ्यायची आहे आणि आता कोरड्या पिठात घोळवून नंतर पुन्हा लाटून घ्यायची आहे. घडी केल्यामुळे पराठ्याला छान लेयर्स येतात आणि पराठाही मऊ होतो, खरपूस होतो. छान असा पातळसर पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटून तयार झाला आहे. तर आता आपण हा पराठा भाजून घेऊ. तवा आधीच गरम करायला ठेवला आहे, त्याच्यावर आता पराठा टाकून घेऊ. हा पराठा आता पलटवून घेऊ. याला किती सुंदर कलर आलेला आहे. पुन्हा एकदा पलटवून घेऊ आणि याच्यावरती तेल सोडूया. तुम्ही पराठ्याला तूपही लावू शकता किंवा बटरही लावू शकता. पराठा पहा किती छान फुगला आहे. हा पराठा अप्रतिम लागतो आणि तेलही कमी लागत असल्याने खायला खूप छान लागतो.
लहान मुले कांदापात खात नाहीत, परंतु असे हिरव्या कलरचे पराठे अगदी आवडीने खातात. कोणत्याही चटणीबरोबर अगर टोमॅटोचे सॉस किंवा लोणच्याबरोबर सुद्धा खाण्यास द्यावे. कांदा जंतुनाशक आणि युरिन साफ करण्यास उपयुक्त आणि उष्णता कमी करणारा आहे, त्यामुळे मुलांच्या आहारामध्ये जरूर कांदा पातीचे पराठे तरी करून घालावे. पराठे आता तयार करून झाले आहेत. मी येथे दह्यासोबत हे पराठे सर्व केले आहेत. हे पहा, अगदी मऊ असे पराठे तयार झाले आहेत.
तर आजच्या या रेसिपी घरातल्या साहित्यात बनणाऱ्या, अत्यंत कमी तेलात, सोडा आणि इनो याचा वापर न केलेल्या, यामुळे अतिशय हेल्दी असलेल्या या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या याबद्दलचे आपले अभिप्राय मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.